मित्रांनो, तुम्हाला आज देवांचे फोटो दाखवणार आहे. माझं नाव ज्ञानेश्वर त्र्यंबक तांबे. तेव्हा तुम्हाला आज देवांचे फोटो दाखवणार आहे. हे पहा, इथं देवांचे असे फोटो पडलेले आहेत. तुम्हाला वाटलं सगळे फोटो दाखवतो. हे पहा, इथं सगळे फोटो पडलेले आहेत. यासाठी अशी विनंती आहे, कोणाला कोणी देवाचे असे गिफ्ट देऊ नये. इथं खूप फोटो पडलेले आहेत, त्याच्यासाठी कोणाला कोणाची गिफ्ट देऊ नये. हे पहा मित्रांनो, इथं खूप देवाचे फोटो पडलेले आहेत. तेव्हा अशा फोटो कोणी टाकू देऊ नये. इथं देव आपल्याला बुद्धी देत असतो, त्याच्यामुळं देवांचे फोटो टाकू देऊ नये. दुसऱ्याचे फोटो आपण घेऊ नये, दुसऱ्याचे फोटो आपण घेऊ नये आणि आपले बी फोटो दुसऱ्या माणसाला देऊ नये. कारण इथं खूप माणसं देवाचे फोटो टाकलेले आहेत घाणीत. जर तुमच्या घरी जागा नसेल देव ठेवायला, तुमच्या घरात देव ठेवायला जागा नसेल तर तुम्ही देव आणू नये. जर घरी गिफ्ट दिले तर देवाचे देव त्यांच्या घरी जागा नसती तर ते असे देव टाकून फेकून देतात कचऱ्यात. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही इथं जर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर पुढे पाठवा आणि धर्माचा स्थापना करा. जय श्रीराम.